मित्रांनो नमस्कार, सर्वांना शुभ सकाळ. छत्रपती संभाजीनगर, संभाजीनगर म्हटल्यावर सर्वांनाच आठवते आठवते ते शंकरपट. शंकरपट छत्रपती संभाजीनगर भागात शंकरपट होतो, पण आज आज भरतंय तीन फेऱ्याचं मैदान, गट सेमी फायनलचं मैदान आणि या मैदानाचे लायलॉट काल रात्रीच काढण्यात आले. तर लायलॉटनुसार कोण कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये नाच्या आणि मथुर पाहताना दिसेल. गट क्रमांक 6मध्ये तेजा आणि बादशाह पाहताना दिसेल. गट क्रमांक 6मध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाहताना दिसेल. गट क्रमांक 12मध्ये बाकेडॉन पाहताना दिसेल. गट क्रमांक 17मध्ये चिमण्या पाहताना दिसेल. गट क्रमांक 20मध्ये महाकाल आणि सर्जा पाहताना दिसेल. गट क्रमांक 23मध्ये चिक्या पाहताना दिसेल. गट क्रमांक 24मध्ये चंद्रा आणि साई पाहताना दिसेल. गट क्रमांक 36मध्ये मथुर आणि बकासुर पाहताना दिसेल. तर मित्रांनो, या सर्वांनाच या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.